Three चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी बघते तुमचं स्वागत करते. नवरात्र जवळ येते आणि नवरात्रात तुम्ही वेगवेगळे गोड पदार्थ करता, तर यावेळी तुम्हाला एक वेगळा पर्याय मी घेऊन आली आहे आणि माझ्यासोबत आहेत कुंदा आजी. तुम्हाला आठवत आहेत का या आजी? येस, बरोबर, कुंदा आजी.
हा.
कुंदा आजींनी मदर्स डे निमित्त आपल्याला बुरका करून दाखवला होता. इतका चटपटीत मस्त चविष्ट असा बुरका खाल्ल्यानंतर आज ते आपल्याला गोड पदार्थ दाखवणार आहेत आणि तो नवरात्रीसाठी करता येणार आहे. कुंदाजी, आपण आज कोणता पदार्थ करतोय?
आज आपण पेढ्याच्या पुऱ्या, साटोऱ्या.
अच्छा, पेढ्याच्या पुऱ्या किंवा साटोऱ्या करतोय आपण.
हा हा.
आणि मला विशेष सांगायला या निमित्ताने आवडेल की त्या गावाला गेल्या होत्या आणि चार दिवसापूर्वीच त्या परत आल्यात आणि येताना आपल्यासाठी तिकडनं म्हणजे नेवाशावरून ना, नेवाशावरून त्यांनी पेढे आणलेत.
पेढा नेवाशावरून पेढा, हा पेढ्या.
आणि त्या पेढ्याच्या म्हणजे अगदी घरची आठवण जी म्हणतात ती त्यांनी जपत आपल्यासाठी ते आज तो पदार्थ करून दाखवणार आहेत. सो नेवाशावरनं आणलेल्या पेढ्याची साटोरी कशी होते ते आपण पाहूया.
आज आपण पेढ्याच्या साटोऱ्या करणार आहोत. ह्यासाठी पेढा नेवाशाहून आणला.
बर,
हा, आणि आता नवरात्रात हे असे गोड पदार्थ करायला लागतात म्हणून म्हटलं आपण आज त्या साटोऱ्या बघू. मी त्याच्या साहित्य त्या पेढा लागतो.
ओके. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं?
हा, हे अर्धा किलो पेढ.
हे किती पेढे आहेत? अच्छा
नंतर मैदा हा इथे एक वाटी आहे आणि त्यात थोडासा रवा पाहिजे म्हणून तो अर्धी वाटी आहे. हा, आणि पेढ्यात आपल्याला तेवढं आपल्याला साखर पुरेशी होणार नाही म्हणून पिठी साखर घालायची आहे.
अच्छा,
पेढ्याची साखर पुरेशी होत नाही पुरीसाठी.
हो हो,
आता आपण साटोरीसाठी मैदा दोन वाट्या आणि अर्धी वाटी रवा, त्याला कडकडून तूप मोहन घालून तो चुरला आणि त्याचा गोळा करून ठेवायचा. आता पेढा तर तसा नाही काही घालायचा, पेढा चुरायचा, त्यात साखर घालायची, कारण तेवढीशी साखर आपल्या साटोरीला पुरणार नाही म्हणून अजून साखर घालायची आणि चुरायचं.
अच्छा.
त्याचे गोल गोल गोळे करायचे, मग त्या ह्याच्यात घालायचे साटोरीत. त्या साटोरीसाठी मी मैदा आणि रवा करून ठेवलेला आहे. लगेच नाही करता येत ना, रवा थोडासा मुरला पाहिजे. आता त्याच्या गोळ्यात आपण ह्याचा गोळा घालायचा आणि ती साटोरी लाटून घेऊन मग तळायची. मैदा दोन वाट्या आणि थोडासा अर्धी वाटी रवा घातला, त्याला मोहन घातलं तुपाचं कडकडून आणि दुधात भिजवून ठेवला.
हम्म हम्म. अच्छा, त्याचं साधारण
हा, आता हा मऊ गोळा त्यामुळे झाला.
अच्छा,
हा, इतका मऊच पाहिजेत. आता आपण हे मिक्स करू.
असा मऊ करायचा का हा गोळा?
हा, असा इतका मऊ झाला पाहिजे.
इतका मऊ झाला पाहिजे. अच्छा, ओके.
मी आता साटोरीसाठी पेढा आधी चुरून घेते, कारण आपल्याला त्याच्यात साखर घालायची.
हो.
हा, ते साखर घातली की मग आपण साटोरी करणार आहोत. पेढा नसेल तेव्हा खव्याचा आपण उपयोग करू शकतो.
अच्छा.
खव्याला काही मग तशी त्या प्रमाणात साखर घालायला लागते आणि याला साखर असते म्हणून त्या प्रमाणात घालतोय आपण साखर.
अच्छा. ओके. हो.
हा
आणि खवा कुठलाही चालेल ना? म्हणजे अगदी आठवडी बाजारात पण आजकाल खवा मिळतो, तर त्या तोही खवा चालू शकेल ना?
हो, खवा हा हो मिळतो, तसा तो घेतला तरी चालेल. हो, आणि तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही साखर त्यात घालायला पाहिजे.
हो हो हो. ओके.
हा, म्हणजे ती साटोरी छान होते.
ओके.
साटोरी कशी गोड लागली पाहिजे.
हो
खवा कधी खव्याला जास्त लागेल साखर, कारण पेढ्याला असल्यामुळे आपण कमी घालतोय.
हो हो हो.
हा, आता जे करणार आपण साटोऱ्या त्या आपल्या गोळ्यात एक तर दहा बारा तरी होणारच साटोऱ्या.
हम्म.
हा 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 होणार
अच्छा, म्हणजे या प्रमाणात दहा ते पंधरा साटोऱ्या, दहा ते बारा साटोऱ्या होतील या प्रमाणात.
होतील. हो, दहा बारा साटोऱ्या होतील.
ओके. ओके. आता पिठी साखर घालून घेऊया ना आपण?
आता पिठी साखर घालून घेऊ, कारण तेवढीशी साखर आपल्या साटोरीला पुरेशी नाही, म्हणून पिठी साखर घालायची.
हा, सारणात आपण साखर घातली.
हा, साखर घातली. आता त्याचा गोळा बनावा म्हणून थोडस दूध शिपका द्यायचा.
अच्छा, दोन चमचे तरी दूध घालायचं याच्यात.
हा, दोन चमचे. हो. आता साटोरी आपल्याला त्या मैद्याच्या आणि ह्याच्यात घालायला हा गोळा व्हावा इतपत आपण दूध टाकलं त्यात, आणि तो आपला सारणाचा गोळा त्याच्यात बसला पाहिजे साटोरीसाठी, मग लाटताय लाटायला लागेल.
अच्छा,
हा,
एवढ्या छोट्या गोळ्यांमध्ये हे सारण भरायचं.
आता हे आपण सारण केलं, ते आपल्याला साटोरीसाठी या पारी पारी करायची आणि त्यात ते भरायचंय.
अच्छा.
हा, म्हणजे आपली साटोरी लाटणं. पारीत आपण हा गोळा पेढ्याचा भरला. आता ही आपल्याला लाटायची आणि तळायची तुपात.
अच्छा.
ही पारी तिच्यात तो गोळा घालते पेढ्याचा, पेढा आणि साखर आहे ना. आपण ह्या साटोऱ्या आज तुपात तळतो चांगल्या, पण ह्या रिफाईंड ऑइलमध्ये सुद्धा तळल्यात चालू शकतो.
अच्छा, नवरात्र म्हणून आपण तुपात तळतोय का?
नवरात्र म्हणून आज ह्याच्यात करतोय.
अच्छा, ठीक आहे. तळूया मग आपण.
हा तळा.
याचा थिकनेस इतपत असावा, ही थोडी जाडच येते पुरी.
साटोरी ही जाडच असते.
ही खूप हलक्या हाताने लाटायची, प्रेशर द्यायचं नाहीये जास्त. एका साईडने ही फुगू द्यायची आणि साधारण अशा गुलाबी सर होईपर्यंत
तळायच्या.
तळायच्या.
Thank you आजी, माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात पुन्हा एकदा आणि ही छान साटोरी करून दाखवलीत.
हम्म. हा.
सोपा पदार्थ आहे आणि तो पेढा एकदम वेगळा असा.
सोपा पदार्थ. हा हा तुम्ही खा.
हो, मी खाऊन पाहते, पण मला सांगा की तुम्ही कधीपासून करताय हा?
हा. खूप वर्ष झाले आता, तसं सांगता नाही येणार, पण बरेच वर्षाचं नवरात्रीत गोड काहीतरी करायचं, बघ अशा ह्या पुऱ्या, ह शंकरपाळी वगैरे असं गोड गोड पदार्थ लागतात म्हणून.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. आणि तुमची काही आठवण आहे का की तोच पेढा तुम्ही का वापरता?
त्याचं कारण आहे, तो पेढा छान असतो, तांबडा भाजलेला असतो, पांढरा नसतो.
हम्म. अच्छा.
हा, आणि त्याची तो जो खमंगपणा आहे तो ह्या पुरी बरोबर छान, म्हणजे पुरी ह ह ह हो, आणि त्यामुळे पुरी एकदम टेस्टी होते.
अच्छा. अच्छा, पेढ्याचा खमंगपणा या पुरीत उतरतो. बरोबर. ओके.
ती साटोरी. हा
अच्छा. तर आपण खाऊन पाहूया आणि तुम्ही नक्की करून पहा. छान आतपर्यंत गेलंय अगदी सारण.
हा सारण छान आहे.
खरंच छान झालंय.
हम्म.
म्हणजे पारीमुळे एक खुसखुशीतपणा आलाय आणि शिवाय ते सारणही छान लागतंय.
हा. हो.
म्हणजे त्याच्यात आपल्याला पिठी साखर जी घातली ना तुम्ही, ती अगदी व्यवस्थित बॅलन्स झाली आहे आणि पेढ्याचा एक छान खमंगपणा त्यात उतरलाय, त्याच्यामुळे अगदी छान लागतंय.
हा.
म्हणजे खरंच नवरात्रीसाठी म्हणा किंवा कुठल्याही सणासाठी वेगळा गोड पदार्थ हवा असेल तर हा पदार्थ नक्की करता येईल.
सणासाठी. हा हा.
येस.
खा तुम्ही बघा.
हो हो, मी खाते. मी हा मी ही साटोरी खाते, पण तुम्ही ही साटोरी नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा कशी झाली आहे ती. दुसरं म्हणजे आजींनी आजींच्या मुलांनी त्यांचं रुची हे पुस्तक प्रकाशित केलं होतं, त्यांच्या पाककृती जपल्या जाव्यात म्हणून. तर हे पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर तेही न नक्की सांगा. त्याच्यात आजींनी केलेल्या वेगवेगळ्या पाककृती आहेत. म्हणजे त्याच्यात आहे साटोरी, गोड गडगीय. आजी आपल्याला गोड गडगीय एकदा करायचं आहे हा.
हो हो करू.
तिळाची पोळी आहे, त्याच्यानंतर मोदकांची आमटी आहे, मुळ्याचं तोंडी लावणं आहे, हुरडा उपमा आहे, असे वेगवेगळे पदार्थ या पुस्तकात आहेत. आणि आपल्या आजी आईनी वर्षानुवर्ष केलेले हे पदार्थ जपले जावेत म्हणून त्यांच्या तिन्ही मुलांनी हे पुस्तक प्रकाशित केलंय. सो तुम्हाला जर हे पुस्तक हवं असेल आणि त्यांचे वेगवेगळे पदार्थ तुम्हालाही करून पाहण्यात इंटरेस्ट असेल तर नक्की सांगा. आणि शिवाय ही साटोरी करून पहा आणि आम्हाला सांगा कशी झाली. Thank you आजी पुन्हा एकदा. तुम्हाला पुन्हा चॅनलमध्ये सहभागी होऊन कसं वाटलंय वाटतंय?
फार छान वाटलं मला, तुम्हाला दाखवता आलं ना ह्याचाच खूप आनंद झाला की करून दाखवता आलं.
हो हो बरोबर आहे. हो हो
मी ते केलेत पण तुम्हाला करून दाखवता आलं हे फार छान झालं.
हो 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 पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers आणि तुम्हाला येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.